नमस्कार, मी पुंडलिक बाबूलाल राजपूत, राहणार लोंढरे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळं. Mobile number 9404194181. मी यावर्षी माझ्या शेतामध्ये यशोदा सीडचे कंपनीचे वाघोबा प्लस हे कापूस लागवड केलेली आहे. वाघोबाविषयी सांगायचे झालं तर वाघोबामध्ये फळफांद्यांचे प्रमाण अधिक आहे. वाघोबामध्ये जे बोंडं जवळजवळ लागलेली असतात. वाघोबामध्ये विशेष करून पाच पाकळ्यांच्या बोंडाची संख्या असते, अधिक आहे. वाघोबामध्ये रसायन शोषणाच्या कीटकाचे प्रादुर्भाव कमी होतो असे दिसून येते. वाघोबा हे वाण कापूस वाणापेक्षा शेवटपर्यंत हिरवेगार राहते. एकूण 70 ते 80 बोंड एका झाडाला असून वाघोबाचे 60 ते 70% बोंड पूर्णपणे तयार झालेले आहे. वाघोबा कापूस वेचणीस अतिशय सोपा व वजनदार असतो. अशा हंगामात इतर वाणापेक्षा तुलनेत मला निश्चित 2 ते 3 क्विंटल जास्त उत्पन्न मिळेल अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.